Shevgaon तालुक्यातील बालमटाकळी गावातील 100हून अधिक तरुण भाविक शारदीय नवरात्रीसाठी वणी येथील सप्तशृंगी देवी देवस्थानावरून पायी ज्योत आणण्यासाठी रवाना झाले आहे. गेल्या 13 वर्षापासून ही परंपरा सुरू असून यावर्षीही भाविक 300 किलोमीटरचा पायी प्रवास करून ज्योत आणणार आहेत. रवाना होण्यापूर्वी श्री बालंबिका देवी मंदिरात आरती करण्यात आली. भाविकांचा जोग महाराज संस्थान आखेगावचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके, शेवगावातील पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, देवी मंदिर ट्रस्ट व ग्रामस्थांच्या उपस्थितीत सत्कार करून निरोप देण्यात आला.
बालमटाकळी गावचं ग्रामदैवत आई जगदंबा बालंबिका मातेच्या नवरात्र उत्सवाच्या सालाबाद प्रमाणे यावर्षी गेली 13 वर्षापासून हे आमचे सर्व युवक या ठिकाणी वेगवेगळ्या तीर्थक्षेत्र, कोल्हापूर असेल, तुळजाभवानी असेल, माहूरगड असेल, सप्तशृंगी वणीदेवी असेल, अशा ठिकाणाहून या ठिकाणी ज्योतीसाठी या गावातून 100 ते 125 युवक जातात, त्या ठिकाणी ज्योत घेऊन येतात. त्यामुळे नवरात्र उत्सवामध्ये, देवीच्या या उत्सवामध्ये एक वेगळी ऊर्जा मुला युवकामध्ये असते आणि गेली 9-10 दिवस हे वातावरण संपूर्ण गावामध्ये या ठिकाणी भक्तिमय झालेलं असतं. सर्व आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी 10 दिवस मंदिरामध्ये उपवास करत त्या ठिकाणी रात्रंदिवस देवाचं स्मरण नामस्मरण करतात. त्याच पद्धतीनं सर्व युवक आमचे त्या ठिकाणी काठ्या घेऊन देवीच्या याच्यामध्ये सर्वजण 9 दिवस या ठिकाणी उभे राहतात. हे जे युवक आहे यांना आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. या वर्षी ते नाशिकला वणी या ठिकाणी ज्योत आणण्यासाठी जात आहेत. सर्व गावकरी त्यांना वाट लावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व ग्रामस्थांचे आई जगदंबेचे आशीर्वाद युवकांच्या पाठीशी आहेत. निश्चितपणे ही ज्योत अतिशय उत्साह आणि आनंदामध्ये एक वेगळी ऊर्जा घेऊन हे युवक येतील. घटस्थापनेच्या दिवशी त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत या ठिकाणी सर्व ग्रामस्थ करणार आहेत. सर्व युवकांना ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
श्री बालंबिका देवीच्या नवरात्र उत्सवानिमित्तानं आम्ही गेली 12 वर्षापासून, यावर्षी आमचं 13 वर्ष आहे. आतापर्यंत आम्ही माहूरगड, कोल्हापूर, तुळजापूर, एकविरा देवी, काळूबाई अनेक ठिकाणाहून आतापर्यंत ज्योत आणलेली आहे. यावर्षी आम्ही आता पुन्हा एकदा सप्तशृंगी माता वणी या ठिकाणी निघालो आहोत. आम्ही घट स्थापनेच्या दिवशी सकाळी पुन्हा गावामध्ये ज्योत घेऊन येणार आहोत. आतापर्यंत आम्हाला देवीच्या कृपेने कुठेही कधीही काही अडचण आली नाही, त्यामुळे आम्हालाही नेहमी ऊर्जा प्राप्त होते. आम्ही सोमवारी बालमटाकळी गावामध्ये येणार आहोत. 275 किलोमीटर पायी ज्योत येणार आहे.
maharashtra24 करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, Shevgaon.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.